शेगाव रोडवरील सिद्धिविनायक कॉलेजसमोर पाच एप्रिल रोजी दुपारी सुमारे बारा वाजता कार आणि दुचाकीचा अपघात झाला होता त्यामध्ये दुचाकी सवार गंभीर जखमी झाला यावेळी कारमध्ये सत्तर लाख चार हजार पाचशे रुपये रोख असलेले दोन पोते आढळले रक्कम पोलिसांनी जप्त केली असून त्याबाबतची माहिती नागपूर येथील आयकर विभागाचा कार्याला दिल्लीचे अपर पोलीस अधीक्षक कुमार लोढा यांनी सांगितले या प्रकरणी कार चालक भागवत ग्यानदेव आडेकर नरेश खंडेराव गाडे दोघेही जालना यांना पोलिसांनी संशयित म्हणून घेत चौकशी सुरू केली आहे दोन घटनास्थळी एवढ्या मोठ्या प्रमाणात रोख रक्कम कशासाठी व कुठून नेली जात होती याविषयी नागरिकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे पोलिसांनी गुन्ह्याची नोंद करून पुढील चौकशी सुरू केली आहे अपघातग्रस्त कार मालकाचे ऑनलाईन रेकॉर्ड पाहिले असता मालक म्हणून शरद बोगरिया जालना असे नाव दाखवले जात आहे या वाहनावर अतिवेगाने चालवायचे दोन दंडही प्रलंबित आहे आज दुपारी साडेबारा ते एकच्या दरम्यान मला शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला अशी माहिती मिळाली की एक क्रेटा गाडी ज्याचा नंबर होता एम एच एकवीस बी एफ थ्री फोर डब डबल फोर यांनी एका मोटरसायकलला सोबत अपघात झाला आहे त्या गाडीचा नंबर होता एम एच चौतीस ए पी फोर फाय डबल वन या अपघातामध्ये एक इसम जखमी झाला होता त्यांचं नाव होतं सूरज साहेबराव बोधाडे अशी माहिती मिळताच आमचे पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी पोहोचले आणि तात्काळ ती गाडी क्रेटा गाडी व मोटरसायकल ताब्यात घेतली तसेच ते क्रेटा गाडीचे चालक दोन चालक व एक त्याच्यातला इसम आम्ही ताब्यात घेतलं गाडी पोलीस स्टेशनमध्ये आणल्यानंतर अशी माहिती मिळाली की गाडीमध्ये कॅश आहे कारण मी तात्काळ एस बी आयची लोकं तसेच शासकीय पंच व व्हिडिओग्राफर यांच्या मार्फतीने यांना पत्रव्यवहार करून त्यांना बोलून घेतले व ही कॅश सर्व मोजून काढली ही पूर्ण प्रोसेस इन कॅमेरा रेकॉर्ड झाली तसेच शासकीय पंचासमक्ष ही कॅशची मोजणी झाली आणि त्याच्यामध्ये असं निष्पन्न झालं की टोटल एकूण सत्तर लाख चार हजार पाचशे एवढी कॅश त्याच्यामध्ये गाडीमध्ये होती तर ही पुढील कारवाई करण्यासाठी आम्ही आय टी डिपार्टमेंट नागपूर इन्कम टॅक्स डिपार्टमेंट नागपूर यांचे जे उपायुक्त आहेत त्यांच्यासोबतही पत्रव्यवहार करणार आहोत जेणेकरून ही पुढील कारवाई ते त्या ते हिशोबाने करतील धन्यवाद जिल्हा प्रतिनिधी शेख शेगाव बुलढाणा C.E.N. News न्यूज देश प्रदेश ताजा तरीन खबरों के लिए C.E.N. न्यूज को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर